सांगोल्यातील जनावरांच्या बाजारात गाय खरेदी करण्यासाठी आलेले पंढरपूर तालुक्यातील दोघे जण दुचाकीवरून गावाकडे परतत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या ST बसने जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. मंगेश कांबळे व दीपक भागवत गायकवाड, राहणार पोहरगाव, तालुका पंढरपूर हे दोघे जण MH 13 M 9639 मोटरसायकलवरून सांगोला येथील जनावरांच्या बाजारात गाय घेण्यासाठी निघाले होते. दुपारी 2:30च्या सुमारास बाजार संपल्यानंतर गावी परत येत असताना सांगोला ते पंढरपूर रोडवरील मांजरी गावाजवळील बेले पेट्रोल पंपासमोर समोरून येणाऱ्या MH 08 AP 6160 लातूरहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या बसने विरुद्ध दिशेला जाऊन मंगेश कांबळे यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. यावेळी झालेल्या अपघातात मंगेश भारत कांबळे हा ST बसच्या समोरील चाकात अडकून गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेल्या दीपक गायकवाड यांच्या डोक्यास तसेच हातापायास मार लागल्याने तो जखमी झाला. त्याच्यावर सांगोला येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात दोन्ही वाहनांचे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी रत्नागिरी आगारातील बसचालक बालाजी वैजुनाथ मडुळे यांच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.